नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने दिनांक 5/7/2024 रोजी आचार्य अत्रे रंगमंदिर येथे एकात्मिक बाल विकास प्रकल्प विभाग कल्याण व महापालिकेतील कर्मचारी यांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीत सदर योजनेची सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज भरण्याबाबत व नारी शक्ती दूत या ॲपबाबत माहिती देण्यात आली. सदर योजनेची माहिती सर्व स्तरातील महिलांना होण्याकामी महापालिकेच्या वतीने 5 लक्ष पत्रके छापण्यात आलेली असून आशा वर्कर यांच्यामार्फत सदर पत्रके वाटण्यात आलेली आहे. याकरिता महापालिकेच्या वतीने प्रत्येक प्रभागांमध्ये सदर योजनेचा अर्ज भरण्याकरिता व माहिती मिळण्याकरिता स्वतंत्र मदत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात देखील सदर योजनेची अंमलबजावणी करण्याबाबत निर्देशित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने लाभार्थी यांचे अर्ज भरण्याकरिता विविध प्रभागात कार्यरत असणारे कर विभागातील कर्मचाऱ्यांची झोन निहाय नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच सदर कर्मचारी यांच्यावर नियंत्रण ठेवण्याकामी समाज विकास विभागाकडील 8 कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात सदर योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे होण्याकरिता महापालिकेत समाज विकास विभागाकडे नोंदणीकृत असलेल्या NULM चे व इतर बचत गटातील सर्व महिलांकडून अर्ज भरून घेण्यात येणार आहे. बचत गटातील सचिव यांची या योजनेचे दूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली असून त्यांनी आपल्या क्षेत्रातील महिलांना सदर योजनेची माहिती देऊन सदर महिलांना या योजनेअंतर्गत अर्ज करण्यास कळविणे, ज्या अर्जदारांच्या कागदपत्रातील त्रुटींबाबत संबंधित विभागांशी समन्वय साधून काम करून घेणे इत्यादी कामे सोपविण्यात आली आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता प्रत्येक प्रभागाकरिता बचत गटातील 10 महिलांची नियुक्ती करण्यात आलेली असून त्यांना प्रत्येक अर्जापोटी रक्कम रुपये 50 इतके मानधन महापालिकेच्या वतीने देण्यात येणार आहे. महापालिकेतील विविध प्रभागातील कर अधीक्षक यांना समन्वय अधिकारी, नोडल ऑफिस म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे.
महानगरपालिका क्षेत्रातील झोपडपट्टी विभागांमध्ये सदर योजनेची माहिती तसेच प्रचार व प्रसार होण्याकरिता शिबिरांचे आयोजन करण्यात येणार आहे. महापालिकेच्या सर्व प्रभागांतील नागरी सुविधा केंद्र येथे ऑफलाईन अर्ज भरण्याकरिता अर्ज उपलब्ध करून दिलेले आहेत. निवडणूक प्रभागनिहाय 122 प्रभागात प्रत्येकी 3 याप्रमाणे 366 मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण मदत कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. त्याप्रमाणे 28 नागरी आरोग्य केंद्रातही मदत कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. तसेच महापालिकेच्या वतीने कल्याण व डोंबिवली येथील नाट्यगृहात मदत कक्ष स्थापन करण्यात येणार आहेत. प्राप्त अर्जांची वॉर्डनिहाय तपासणी होऊन पात्र महिलांची यादी महापालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर इंदू जाखड, आयुक्त, महानगरपालिका कल्याण डोंबिवली. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण शासनाने जाहीर केलेली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला त्यांचा बँक अकाउंटमध्ये दरमहा डीबीटीने 1500 रुपये भेटणार आहे. या योजनेसाठी अर्ज आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने करू शकतात आणि या अर्ज भरण्यासाठी 1 जुलै ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंतची मुदत ठेवलेली आहे. हे अर्ज भरणे सोयीस्कर होईल यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे प्रत्येक वॉर्ड ऑफिस तसेच प्रत्येक अंगणवाडी केंद्र आणि नागरी आरोग्य केंद्र येथे मदत कक्षाची स्थापना केलेली आहे आणि तिकडे ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म भरण्याची नियोजन केलेलं आहे. आपण सगळ्यांना आम्ही या अनुषंगाने सांगू इच्छितो की जे पात्र महिला भगिनी आहेत त्यांनी या ठिकाणी जाऊन आपला फॉर्म तातडीने भरून घ्यावं आणि आवश्यक कागदपत्र त्या ठिकाणी सादर करावे. त्या सोबतच त्या फॉर्मला एक ऑनलाईन ऑथेंटिकेशन लागेल, ज्यासाठी आपल्या नंबरवर एक OTP येईल. तर आपण ज्यांच्याकडे फॉर्म भरणार आहे, ज्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे, जसं की अंगणवाडी केंद्रामध्ये आपण अंगणवाडी सेविकांना योजनेदूत म्हणून नेमलेला आहे. नागरी आरोग्य केंद्रमध्ये तिकडचे जे आशा सेविका आहेत त्यांना आपण नेमलेला आहे. तर त्यांच्याशी समन्वय साधून हे ऑनलाईन ऑथेंटिकेशनची प्रोसिजर ही करून घ्यावी. यासाठी आपल्या नंबरवर एक OTP येईल, ते OTP पण आपल्याला त्यांना द्यायचे आहे. आणि या सर्व प्रक्रिया झाल्यानंतर वॉर्ड समिती ज्याचे सदस्य सचिव म्हणून वॉर्ड ऑफिसर काम पाहणार आहे, त्यांच्याशी समन्वय साधून आपली जी फॉर्म आहे ती पात्र होणार आणि पात्रता यादी निश्चित झाल्यावर ती यादी आमच्या मार्फत प्रकाशित केली जाईल. या योजनेमध्ये पात्रतासाठी जे निकष आहे त्यामध्ये जी महिला 21 ते 65 या वयोगटातल्या आहेत, त्यांनी अर्ज करावे. त्यासोबतच त्यांनी वेगवेगळे डॉक्युमेंट जे याच्या माध्यमातून सादर करायचे आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने आधार कार्ड आहे, त्यांचं आदिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला आहे. सर्वात महत्त्वाचा याच्यामध्ये आपला बँक पासबुक आणि उत्पन्न प्रमाणपत्र, की आपले जे कुटुंब आहे त्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाचं खाली आहे, हे आपला या कागदपत्रांसोबत द्यायचं आहे. पात्रतेसाठी ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल पण त्यांच्याकडे पिवळा आणि केशरी राशन कार्ड आहे, तर तोही पात्रतेसाठी गृहीत धरला जाणार आहे. यासोबतच जे आपला बँक अकाउंट आपण देणार आहोत ते आधारशी लिंक्ड असला पाहिजे, याची खात्री करावी, जेणेकरून हफ्ते वितरणाची प्रोसिजर सोयीस्कर होईल. ज्याही महिलांकडे हे कागदपत्र नसतील त्यांनीही मदत केंद्राशी, मदत कक्षाशी संपर्क साधून या बाबतीत ऑफलाईन आपली सगळी माहिती देऊन हे अर्ज करावा, जेणेकरून त्या एरियासाठी वेगळ्या माध्यमातून एक कॅम्प नियोजित करून ज्यांचे प्रमाणपत्र नाही त्यांच्यासाठी रेव्हेन्यू मार्फत हा कॅम्प नियोजित करून त्यांना ते कागदपत्र उपलब्ध करून देता येऊ शकतात. मला या अनुषंगाने सर्वांना सांगायचं आहे की ही 2 महिन्याची कालावधीमध्येच आपल्याला जे फॉर्म्स आहेत ते भरून ही यादी अंतिमतेला न्यायची आहे. यामुळे सर्वांनी चांगल्याने या स्कीमला प्रतिसाद द्यावं आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात आपले मदत कक्षामार्फत या योजनेमध्ये सहभागी व्हावा आणि आपला फॉर्म भरावा, जेणेकरून आपल्याला सगळ्यांपर्यंत ही शासनाची योजना पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. या अनुषंगाने सगळ्यांनी सहकार्य करावा अशी मी आशा बाळगते. धन्यवाद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.